नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2024मध्ये गतवर्षी झालेली प्रश्नपत्रिका आहे. या ठिकाणी प्रथम भाषा आणि गणित पेपर क्रमांक 1मध्ये समाविष्ट असलेले हे दोन विषय, माध्यम मराठी आहे. या ठिकाणी गणिताचा 100 गुणांचा भाग आपण पाहतो आहे. अतिशय सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. अनेक उदाहरणे काठिण्य पातळीची आहेत, विविध संकल्पनावर आधारित आहेत. त्यातील काही उदाहरणे आपण सोडवलेली आहेत. उर्वरित उदाहरणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरळ व्याज पद्धतीने दसादशे पाच दराने 9700 रुपयांची गुंतवणूक केल्यास बँकेकडून 4 वर्षानंतर जितकी रक्कम परत मिळते तितकीच रक्कम 2.5 वर्षात परत मिळण्यासाठी व्याजदर कितीने वाढवायला हवा? या ठिकाणी आपल्याला माहिती आहे PRN भागिले 100 म्हणजे मदक भागिले 100, म्हणजेच P म्हणजे मुद्दल, R म्हणजे दर, N म्हणजे मुदत भागिले 100. 9700 रुपये मुद्दल आहे, 5% दर आहे, 4 वर्षानंतर म्हणजे 4 वर्षे मुदत आहे भागिले 100. ह्या दोन शून्य गेल्यानंतर 97 गुणिले 5 गुणिले 4. आता या ठिकाणी तितकीच रक्कम 2.5 वर्षात म्हटलेलं आहे, म्हणजे PRN या ठिकाणी पुन्हा तितकीच रक्कम म्हणजे 9700 रुपयेच व्याज आहे. या ठिकाणी R1 काढायचं आपल्याला, कितीने वाढवायचं म्हणजे दर अगोदर निघणार आहे तर त्यामुळं दुसऱ्या भागातला दर R1 मांडला आपण, N 2.5 वर्षे 2.5 भागिले 100. पलीकडे समानता संबंध आहे, 97 गुणिले 5 गुणिले 4 आहेच. ओके, 9700 गुणिले R1 गुणिले 2.5 भागिले 100 बरोबर 97 गुणिले 5 गुणिले 4. आणि मग ह्या दोन शून्य गेल्यानंतर 100वरच्या दोन शून्य 9700वरच्या दोन शून्य गेल्यानंतर R1ची किंमत काढण्यासाठी 97 गुणिले 5 चौक 20 आणि या ठिकाणी 97 दोन्ही बाजूचं गेल्यानंतर या ठिकाणी फक्त 5 चौक 20 राहिलेले आहेत. आणि R1ची किंमत काढताना 2.5 पलीकडे 20ला भागिले जाणार आहेत. त्यामुळं दशांश चिन्ह 2.5 वरचं काढल्यानंतर वरती एक शून्य द्यावं लागेल. 200 भागिले 25, 25 आठे 200 हा R1 नवीन दर आलेला आहे 8. त्यामुळे किती न वाढवावा लागेल, दर कितीनं वाढवायला हवा? 5% पूर्वीचा दर होता, आता नवीन 8 निघालेला आहे. 8 वजा 5 3% या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 3. ओके, या ठिकाणी सोबतच्या चौकोन ABCD या पतंगाकृतीचा कर्ण BD मुळे तयार होणारे दोन त्रिकोण खालील पर्यायातील कोणत्या कसोटीने एकरूप नाहीत? या ठिकाणी कोणते दोन त्रिकोण आहेत? ABD आणि BCD हे दोन त्रिकोण. प्रथम बाकोबा कसोटी पाहूया. बाकोबा कसोटी AB आणि BC या एकरूप बाजू आहेत, त्यामुळं या ठिकाणी हे जे कोन आहेत एकरूप आहेत, एकरूप भुजासमोरील कोन एकरूप आहेत. शिवाय हेही दोन कोन एकरूप आहेत, त्यामुळं बा को बा आणि बीडी ही सामायिक भुजा आहे, त्यामुळं बा को बा ही कसोटी लागू पडते. त्यानंतर बा बा बा, ए बीला बी सी एकरूप आहे, बी डीला बी डी एकरूप आहे, सामायिक भुजा आहे, ए डीला सी डी एकरूप आहेत, सी डी एकरूप आहे, त्यामुळं बा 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 कसोटी लागू पडते. को बा को कसोटी, दोन कोनामधली बाजू, को बा को कसोटी सुद्धा या ठिकाणी या कोनाला हा कोन एकरूप आहे आणि मध्ये ही बाजू एकरूप आहे. को बा को कसोटी, को बा को कसोटी. कर्णभुजा कसोटी मात्र या ठिकाणी लागू नाही, कारण ए बी डी आणि बी सी डी हे जे दोन त्रिकोण बी डीमुळे तयार झालेले आहेत ते काटकोन त्रिकोण आहेत. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णभुजा कसोटी असते, ही कर्णभुजा कसोटीने एकरूप नाहीत. अचूक पर्याय नंबर 4. तोट्याच्या पुढचा तोट्याच्या चौपट विक्री किंमत असलेल्या व्यवहारातून विक्रेत्याला झालेला शेकडा तोटा किती? तोट्याच्या चौपट विक्री म्हणजे तोटा एक्स असेल तर विक्री 4x. Okay, तोट्याच्या चौपट विक्री, तोटा एक्स रुपये मांडला तर विक्री 4x होईल. आणि सांगितले खरेदी काय असणार आहे? तोटा अधिक विक्री ही खरेदी, म्हणजे एक्स अधिक 4x बरोबर 5x, कारण खरेदी वजा विक्री बरोबर तोटा, म्हणून खरेदी बरोबर या ठिकाणी तोटा अधिक विक्री एक्स अधिक 4x बरोबर 5x, म्हणजे शेकडा तोटा या ठिकाणी किती झालेला आहे? 5x खरेदीला एक्स तोटा, तर 100ला किती? एक्स एक्स गेले, 100ला 5न भागल्यानंतर 20 आले. या ठिकाणी अचूक पर्याय 1, शेकडा 20 तोटा. पुढचा प्रश्न आहे, एका शंक्वाकृती तंबूची उंची 21 मीटर असून तळाचा परिघ 176 मीटर आहे. त्या रिकाम्या तंबूत किती घनमीटर हवा मावेल? या ठिकाणी तळाचा परिघ 176 हा शंकू आहे आणि शंकू आकृतीचा तळाचा जो भाग आहे तो वर्तुळाकृती आहे, म्हणजेच या ठिकाणी वर्तुळाचा परिघ 2 पाय आर 176 दिला आहे, बरोबर 2 गुणिले 22 छेद 7 गुणिले आर काढायचा आहे. या ठिकाणी आर काढण्यासाठी 176ला हे भागिले 7 आहेत. 176 परिघ बरोबर 2 पाय आर, 176 परिघ आहे बरोबर 2 गुणिले पायचे 22 छेद 7 गुणिले आर, आरची किंमत काढताना भागिले 7 आहे, 176ला गुणिले येणार आणि 22 गुणिले 2 आहे, आरला गुणिले तो भागिले येणार, 22 8 76 असे, बेके बेचोकाट, आर बरोबर 28 त्रिज्या आलेली आहे.
28 मीटर. आता त्या रिकाम्या तंबूत किती घनमीटर हवा मावेल? तर शंकू आकृती तंबू आहे, त्यामुळे शंकू आकृतीचं घनफळ 1/3 पाय आर वर्ग एच, 1/3 पाय 22/7, आर आत्ताच काढलेला आहे 28 गुणिले 28 आणि गुणिले एच 21 आहे. त्यामुळे या ठिकाणी 3 न 3 1 3, 3 7 21, 7 1 7 चौक 28, या ठिकाणी 22 चौक 88 आणि 28 सत्ते 7 8 56ला 6 हातचे 5, 7 दुने 14 आणि 5 19, 28 सत्ते 96 असे 196 गुणिले 88. या ठिकाणी 8 न 8 संग 48ला 8 हातचे आले 4, 8 9 72 आणि 4 76ला 6 हातचे आले 7, 8 1 8 7 1568. इथं फुली पुन्हा याच संख्या 8 6 5 आणि 1 8, 8 आणि 7 14, 6 आणि 1 7 आणि 5 12, 5 आणि 2 7 आणि 1 17,208, 17,248 घनमीटर. अचूक पर्याय नंबर 1 17,248 घनमीटर त्या तंबूत हवा मावेल. ओके. प्रत्येकी 500 रुपये किमतीचे शेअर खरेदी करताना परीला 3% दलालीसह 46,350 रुपये खर्च आला असेल तर तिने किती शेअर्स खरेदी केले असतील? या ठिकाणी 3% दलालीसह प्रत्येकी 500 रुपये किमतीचा शेअर आहे, म्हणजे 3% दलालीनं 500 रुपयाची दलाली शून्य गेले, 5 त्रिक 15. ओके, त्यामुळं एक शेअर मिळाला 515 रुपये. हे 500 रुपये शेअरची किंमत आणि दलाली 15 रुपये, 515. या 515नं शेअरचं कितीचे खरेदी केलेले आहेत? 46,350, 46,350, 46,350ला 512नं भागलं की या ठिकाणी शेअरची संख्या मिळणार आहे. ओके, पहा 5 1 5, इथं 5 0 0, 5 त्रिक 15, 5 9 45, उरला 1, 5 2 10, 5 7 35, 5 0 0. या ठिकाणी 103, 103ला 9 न गुणलं तर 927 येते. पहा 9 त्रिक 27ला 7 हाचल 2 9 0 0 आणि 2 9 1 9, म्हणजे 103 1 103 90 927 आणि 0 90, म्हणजे 90 शेअर्स या ठिकाणी खरेदी केले असतील. अचूक पर्याय नंबर 2. ओके.
प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू ही दुसऱ्या चौरसाच्या 30 सेमी मापाच्या कर्णाशी एकरूप आहे, तर त्या दोन्ही चौरसाच्या क्षेत्रफळाबाबतचे अयोग्य विधान खालीलपैकी कोणते? दोन्ही चौरसांची क्षेत्रफळे समान नाही. दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्या चौरसाच्या क्षेत्रफळाचे निमपट आहे. पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ दुसऱ्यापेक्षा 900 चौरस सेमीने जास्त आहे. दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्यापेक्षा 450 चौरस सेमीने कमी आहे. या ठिकाणी एका चौरसाची बाजू दुसऱ्या चौरसाच्या 30 सेमी मापाच्या कर्णाशी एकरूप आहे. आता या ठिकाणी हा पहिला चौरस आहे, त्याचा कर्ण 30 सेमी आहे, त्याच्याशी म्हणजे 30 सेमी बाजू असणारा हा चौरस काढला. 30 सेमी कर्ण आहे, 30 सेमी मापाच्या कर्णाशी एका चौरसाची बाजू आहे. ओके, म्हणजे सर्व बाजू समान 30 30 30 30. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर 30चा वर्ग 900. ओके, आणि वरचा जो त्रिकोण आहे तयार झालेला, या ठिकाणी हा जो काटकोन त्रिकोण आहे त्या काटकोन त्रिकोणाचा म्हणजे हा चौरसच आहे, या चौरसाच्या या दोन्ही बाजू समान आहेत. मग कर्णाची लांबी समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, हा समद्विभुज काटकोन त्रिकोण, एकरूप बाजूंची लांबी या ठिकाणी किंवा कर्णाची लांबी एकरूप बाजूच्या वर्गमुळात 2 पट असते. पहा, कर्ण बरोबर एकरूप बाजू गुणिले वर्गमुळात 2, कर्ण तर 30 आहे, त्यामुळे 30 भागिले 2 बरोबर एकरूप बाजू. वरती खाली वर्गमुळात 2 न गुणलं, त्यामुळे 30 वर्गमुळात 2 खाली 2 आलं. ओके, एकरूप बाजू अपरिमेय संख्या आहे वर्गमुळात 2, त्यामुळं 2 न 30ला भागल्यानंतर 15 वर्गमुळात 2 ही काटकोन करणारी बाजू आलेली आहे त्या चौरसाची 15 वर्गमुळात 2. किंवा हेही सूत्र महत्त्वाचं आहे, एकरूप बाजू बरोबर यावरूनच तयार केले, एकरूप बाजू बरोबर कर्ण गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2. कर्ण आहे 30, वर्गमुळात गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2, 2 न 30ला भागल्यानंतर 15 वर्गमुळात 2च. ओके, त्यामुळं वरच्या या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजू 15 वर्गमुळात 2 गुणिले 15 वर्गमुळात 2, दोन्ही समान आहेत. वरती गुणाकाराला 15 गुणिले 15 225 आणि वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 2, हे भागिले 2 आहे, 2 2 गेले, त्यामुळं 225 आलं याचं, आणि याचं 225 म्हणजे 450 या चौरसाचं. ओके, 225 गुणिले 2 450. आता पाहूया पर्याय काय काय आहेत. दोन्ही चौरसांचे क्षेत्रफळ समान नाहीत, एकाचं 900 एकाचं 450 आहे. दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्या चौरसाच्या क्षेत्रफळाचे निमपट आहे, बरोबर आहे, 450 900. दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्यापेक्षा 450 चौरस कमी आहे, तेही बरोबर आहे. पण पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ दुसऱ्यापेक्षा 900 चौरस सेमीने जास्त आहे, हे मात्र चूक आहे. आता आपण पाहिलं एकाचं 900 आणि दुसऱ्या 450, म्हणजे दोघांमधला फरक 450 आहे. पहिलं 450नं कमी असेल तर दुसरं 450नं जास्त आहे आणि दोघांचे समान नाहीत. असे पर्याय बाकीचे तीन आहेत आणि एकच पर्याय अयोग्य आहे. पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ दुसऱ्या चौरसापेक्षा 900 चौरस सेमीने जास्त आहे, हे अयोग्य विधान आहे. ओके. सोबतच्या आकृतीत सी असलेल्या वर्तुळ केंद्रात कोन PRS हा 55 आहे, तर माप कोन PSQ किती? PSQ पाहूया. PRS हा या ठिकाणी आंतरलिखित कोन आहे PRS, त्याचं माप 55 आहे. त्याच्या आत असणारा हा जो कंस आहे PS कंस आहे PS, त्याचं माप 55च्या दुप्पट आहे, 110 आहे. ओके. आणि QS हा व्यास आहे, सी केंद्र आहे, QS व्यास आहे. व्यासामुळं QRS आणि QPS ही अर्धवर्तुळे तयार होतात. या अर्धवर्तुळाचं माप 180 अंश असतं. 180तून हा 110 मापाचा कंस गेला तर हे 70 उरतं. ओके. कंस PQ 70 आहे आणि कंस PQचा आंतरलिखित कोन आहे PSQ, हा विचारलेला आहे. PSQचं माप 70च्या निमपट असतं, म्हणजे 35 आंतरलिखित कोनाचे माप त्यानंतर खंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्म असतं, म्हणजे 35. अचूक पर्याय नंबर 4. एका पुस्तकाचा 5/9 भाग व 68 पाने वाचून झाल्यावर 92 पाने उरत असतील तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने आहेत? पुस्तकाला आपण एक्स पाने मानली, त्याचा एक्सचा 5/9 भाग व 68 पाने वाचून झाल्यावर, म्हणजे पुस्तकाचा 5/9 भाग वाचला, चा म्हणजे गुणिले 5/9 भाग आणि 68 पाने वाचून झाल्यावर या ठिकाणी 92 पाने उरतात, म्हणजे अधिक पण आणि 92 म्हणजे एकूण एक्स. हे 92 पाने उरतात, 68 पाने वाचली, एकूण पानांच्या 5/9 भाग वाचल्यानंतर म्हणजे एक्सचा 5/9 वाचल्यानंतर पुन्हा 68 पाने वाचली, पुन्हा आणि 92 पाने शिल्लक राहिली, म्हणजे या तिघांची बेरीज आपल्याला एक्स घ्यावी लागेल. ओके, पुन्हा एकदा बघा, एकूण पुस्तकाचे पाने एक्स आहेत, त्याचा 5/9 भाग वाचला म्हणजे एक्स गुणिले 5/9, आणि पुन्हा 68 पानं वाचली म्हणून 68, पुन्हा 92 पानं शिल्लक उरली, या सर्वांची बेरीज एक्स आहे. सोडवायचं, 8 आणि 2 10, 9 6 15 आणि 1 16, 160. ओके, आणि 5 एक्स छेद 9 अधिक बरोबर एक्स, 160 तिथंच ठेवूया आपण, 5 एक्स छेद 9 पलीकडे घेऊया एक्सच्या पुढं, म्हणजे एक्स वजा 5 एक्स छेद 9 बरोबर 160 असं असणार. तिरकस गुणाकार 9 एक्स वजा 5 एक्स छेद 9 बरोबर 160. 5 एक्समधनं 9 एक्स गेले 4 एक्स बरोबर 160ला गुणिले 9 आहे, भागिले 9 ते गुणिले येणार, एक्स बरोबर 160 गुणिले 9 भागिले 4, 4 चौक 16, 4 0 0, 9 0 0, 40 गुणिले 9, 9 चौक 36, म्हणजे त्या पुस्तकाला 360 पानं होती. अचूक पर्याय नंबर 1. हा व्हिडिओ जरूर लाईक करा. Bhosalesirjakhale या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि चॅनेलची लिंक शेअर करा आणि आपल्या मित्रांची गुणवत्ता वाढवा. पुढील प्रश्न आहेत ते काही प्रश्न शिल्लक आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये घेतले जातील. धन्यवाद मित्रांनो.